शंभूराजांच्या क्रूर हत्येमुळे सर्व महाराष्ट्र हादरून गेला. राजाराम महाराजांनी लगेच राज्याची सूत्रे हातात घेऊन मोगलांचा प्रतिकार सुरू केला. परंतु मोगली सैन्याच्या धडका इतक्या जबरदस्त होत्या की त्यापुढे मराठी सैन्याचा टिकाव लागेनासा झाला. स्वराज्याच्या सर्व बाजूंनी मोगली फौजा आत घुसून प्रत्येक ठाणे व किल्ला काबीज करू लागल्या. खुद्द रायगडाला जुल्फिकार खानाने वेढा दिला होता. राजाराम महाराज रायगडाहून निसटून किल्लो किल्ले फिरत होते, परंतु मोगलांपुढे नाईलाज झाल्यामुळे त्यांनी येसुबाईंच्या सल्ल्याप्रमाणे जिंजी गाठली. इकडे महाराष्ट्रात मोगलांनी बहुतेक सर्व प्रदेश व किल्ले जिंकले. जुल्फिकार खानाने रायगड घेऊन येसुबाई व शाहूराजे यांना कैद करून औरंगजेबासमोर हजर केले. औरंगजेबाने त्यांना कैदेत ठेवले. इकडे राजाराम महाराजांनी पाचशे मैल दूर कर्नाटकातील जिंजी किल्ल्याकडे गुप्त रीतीने धाव घेऊन तिथे आपली राजधानी स्थापन केली. स्वराज्यातील सर्व ठाणे व किल्ले हातात आले हे पाहून औरंगजेबाला खूप आनंद झाला. आता राजाराम महाराजांना पकडल्यानंतर ही सत्ता समूळ नष्ट होईल असे वाटून त्याने रायगड जिंकणारा शूर सरदार जुल्फिकार खानाबरोबर नामांकित सरदार सैन्य देऊन त्याला जिंजीकडे रवाना केले. मार्गातील प्रदेश जिंकीत खान जिंजीसमोर सप्टेंबर सोळाशे नव्वदमध्ये पोहोचला. दरम्यान मराठ्यांनी आपली बाजू सावरून धरली आणि मोगली आक्रमणाच्या पहिल्या दणक्यातून सावध होऊन मोगलांनी जिंकलेले किल्ले व ठाणी एका पाठोपाठ घेण्यास सुरुवात केली. मराठ्यांचे धैर्य वाढले. आता मोगली सेवेत असणारे मराठा सरदारही जिंजी येथे राजाराम महाराजांना मिळाले. जिंजी पुढे बसलेल्या मोगलांनाही अपुऱ्या साधन सामुग्रीमुळे वेढा उठवावा लागला. जुल्फिकार खानाच्या विनंतीवरून औरंगजेबाने आपला वजीर असद खान व पुत्र कामबख्श यांना प्रचंड फौज देऊन जिंजी पुढील मोगलांच्या मदतीस रवाना केले. ते सोळाशे एक्क्याण्णवमध्ये खानास येऊन मिळाले. सोळाशे ब्याण्णवच्या सुरुवातीस जिंजीच्या वेढ्यास ताज्या दमाने सुरुवात झाली. तेव्हा राजाराम महाराजांच्या मदतीस महाराष्ट्रातून संताजी धनाजी प्रचंड फौजेनिशी आले. संताजींनी मार्गात अलीमर्दान खान या कांचीच्या फौजदारास पकडले, तर धनाजींनी जुल्फिकार खानाच्या फौजेतील इस्माईल खान मका या सरदारास पकडून जिंजीस नेले. किल्ल्याच्या आतून मराठा शिबंदी आणि बाहेरून संताजी धनाजी यांच्या फौजा याचा वेढा घालून बसलेल्या मोगली सैन्यावर हल्ल्यांचा भडीमार सुरू झाला. मोगली सेनाची त्रेधा उडाली. उपासमार व रोगराईमुळे शेकडो मुघल सैनिक मृत्युमुखी पडले. अशा वेळी राजाराम महाराजांकडे दयेची याचना करून जुल्फिकार खानाने आपल्या सैन्यासह जवळच्या वांदिवाश या ठिकाणी नामुष्की पदरात घेऊन माघार घेतली. औरंगजेबास ही बातमी कळताच त्याने खानाकडे अन्नधान्याची सामग्री व पैसा दोन्ही पाठवले. त्यामुळे कुठे खानाच्या सैन्याचा जीवात जीव आला. इकडे जिंजी येथे सर्व कर्नाटक मराठ्यांचा झाला म्हणून राजाराम महाराजांनी जाहीरनामा काढला. वांदिवाश येथे वर्षभर विश्रांती घेऊन खानाने जिंजीच्या आसपासचा प्रदेश जिंकण्याची मोहीम काढली. त्रिचन्नापल्लीचा नायक, तंजावरचे शहाजीराजे इत्यादींकडून त्यांनी भरपूर खंडणी वसूल केली आणि सोळाशे चौऱ्याण्णवच्या अखेरीस जिंजीला पुन्हा वेढा दिला.
परंतु पुढील वर्षी म्हणजे सोळाशे पंच्याण्णवमध्ये त्याच्या हातून काहीच कामगिरी झाली नाही. याचे खरे कारण होते की खान औरंगजेबाच्या मृत्यूची वाट पाहत होता. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर कर्नाटकात मराठ्यांच्या मदतीने स्वतंत्र राज्य निर्माण करता येईल असे त्यास वाटत होते. राजाराम महाराजांशी या बाबतीत त्याचे अंतस्थ सूत जमले होते. महाराष्ट्रात मोगलांशी मराठे जिद्दीने लढत होते. रामचंद्रपंत, शंकराजी नारायण, संताजी, धनाजी यांसारख्या अनेक मुत्सद्यांनी व सेनानींनी हे युद्ध तीव्रतेने चालू ठेवले होते. सोळाशे पंच्याण्णवमध्ये संताजी व धनाजी मोठ्या सैन्यानिशी जिंजीच्या मदतीला कर्नाटकात उतरले. संताजींच्या एकापेक्षा एक विजयांमुळे औरंगजेबाचा संताप सारखा वाढतच होता. त्यांचा समूळ नाश करण्यासाठी त्याने कर्नाटकातील सिरा प्रांताचा फौजदार कासिम खान याला त्वरेने आज्ञा केली आणि सोबत खानजाद खान, सबशिकन खान यांसारखे कसलेले शूर सरदार आपल्या छावणीतून मोठ्या सैन्यानिशी रवाना केले. संताजी या मोगली सैन्याच्या हालचालींवर नजर ठेवून होते. आपल्या गनिमी काव्याच्या कौशल्याने त्यांनी या सर्व खानांचा पराभव करून त्यांची सर्व सामग्री लुटली. मग त्या खानांनी रणांगणातून पळ काढून दोड्डेरीच्या किल्ल्यात आश्रय घेतला, परंतु संताजींनी त्याचा पाठलाग करून त्या किल्ल्यास वेढा दिला. मोगली सैन्याची उपासमार होऊ लागली. प्रमुख सेनापती कासिम खान याने नामुष्कीमुळे आत्महत्या केली. इतर खान व सैन्य संताजी शरण गेले. अशा प्रकारे औरंगजेबाने पाठवलेल्या मोहिमेचा संताजींनी फज्जा उडवला. ही बातमी कळते तोच संताजींनी हिम्मत खान नावाच्या दुसऱ्या नामांकित सरदाराला ठार केल्याचे औरंगजेबाला कळते. राजाराम महाराजांचे व जुल्फिकार खानाचे अंतस्थ सूत असल्याची माहिती औरंगजेबाला मिळाली होती. खानाने कोणत्याही परिस्थितीत जिंजी काबीज करावी, अन्यथा औरंगजेबाची इतराजी होईल अशी बादशाही फरमाने खानाला मिळू लागली. जिंजी काबीज केल्याशिवाय गत्यंतर नाही असे वाटल्यावरून त्याने राजाराम महाराजांना गुप्तपणे जिंजी सोडून जाण्याचा इशारा दिला. ठरल्याप्रमाणे राजाराम महाराज जिंजीतून निसटले. नंतर खानाने जोर करून दिनांक दोन जानेवारी सोळाशे अठ्ठ्याण्णव रोजी जिंजी काबीज केली. परंतु ज्या राजाराम महाराजांकरिता खान सात वर्ष जिंजीबरोबर झगडला ते राजाराम महाराज मात्र जिंजीकडून महाराष्ट्राकडे सुखरूपपणे निसटले. मोगलांचे सात वर्षांचे श्रम, माणूसबळ, पैसा व साधन सामग्री व्यर्थ ठरली होती. जिंजीच्या वेढ्यातून राजाराम महाराज विशाळगडाला आल्यावर स्वस्थ बसले नाहीत. ते महाराष्ट्रात आल्यामुळे मोगल मराठा संघर्ष अधिकच तीव्र झाला. प्रथम स्वराज्यात त्यांनी एकसारखे फिरून किल्ल्यांचा बंदोबस्त करून शत्रूविरुद्ध लढण्यास नेटाने तयारी चालवली. इकडे औरंगजेबाने जोम धरून मराठ्यांचे किल्ले जातीने घेण्याची योजना आखली व त्याप्रमाणे औरंगजेबाने एकोणीस ऑक्टोबर सोळाशे नव्याण्णव रोजी ब्रह्मपुरीची छावणी सोडली. राजाराम महाराजांना औरंगजेबाच्या मोहिमेची बातमी मिळताच त्यांनीही मोगलांच्या वराड खानदेश भागात मोहीम आखली व साताऱ्याहून मोहिमेवर प्रयाण केले. मोगलांच्या मुलखात धामधूम केली की औरंगजेबाचे महाराष्ट्रातील प्रयत्न ढिले पडतील असा राजाराम महाराजांचा कयास होता.
त्यांच्या पाठीवर औरंगजेबाने बेदारबग हा शहजादा पाठविला. जुल्फिकार खानही त्यांच्या पाठोपाठ राजाराम महाराजांच्या मागावर लागला. अनेक लढाई होऊन या स्वारीचा बेत राजाराम महाराजांना रद्द करून परत सिंहगडावर यावे लागले. मोहीम असफल ठरली. राजाराम महाराजांच्या नाजूक प्रकृतीने या स्वारीत दगा दिल्याने त्यांना हे अपयश घ्यावे लागले. मोहिमेत पडलेल्या श्रमांमुळे त्यांना सिंहगडावर दोन मार्च सतराशे रोजी मृत्यू आला. परिस्थितीने दिलेले आव्हान राजाराम महाराजांनी स्वीकारले आणि अत्यंत कठीण परिस्थितीत स्वराज्याला तारून नेले. संभाजी महाराजांच्या हत्येनंतर निर्माण झालेल्या आत्यंतिक संकटकाली मनोधैर्य ढळू न देता त्यांनी कर्नाटकात जाऊन मोगलांशी संघर्ष चालू ठेवला. ते कर्नाटकात गेल्यामुळे मोगलांचे लष्करी सामर्थ्य दुभंगले. मराठ्यांना नाशिकपासून जिंजीपर्यंत धुमाकूळ घालण्यास अवसर मिळाला. राजाराम महाराजांचा मृदू व प्रेमळ वृत्तीमुळे संताजी धनाजी यांसारखे शेकडो वीर मराठ्यांमध्ये निर्माण झाले. रामचंद्रपंत व शंकराजी नारायण यांना स्वातंत्र्य देऊन त्यांच्यावर त्यांनी महाराष्ट्रातील कारभाराचा भार टाकला. थोडक्यात राजाराम महाराजांच्या पदरी या काळात शेकडो मुत्सद्दी व सेनानी तयार झाले. जळून राख झालेल्या स्वराज्याचे राजाराम महाराजांनी दिलेल्या प्रेरणेमुळे पुनर्जीवन झाले. स्वातंत्र्यासाठी स्वराज्यातील सर्व जनतेला जागृत करून मराठी जनतेचे नेतृत्व स्वीकारून राजाराम महाराजांनी ती कामगिरी उत्तम रीतीने पार पाडली.